नमस्कार मित्रांनो, माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची साथ सोडत आज शिवसेनेचे धनुष्य हाती घेतले आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मात्र यामुळे शरद पवार गटाला मोठा धक्का बसलेला आहे आणि राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. देशमुख यांच्या या भूमिकेने खेड तालुक्याच्या राजकारणाचे वातावरण ढवळून निघाले आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देशमुख यांच्या प्रवेशाचे स्वागत करत अतुल देशमुख यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतला आहे असे त्यांनी म्हटले आहे. एवढंच नाही तर तालुक्यात भगवा फडकवायचा हेच आता एकमेव ध्येय ठेवा असे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले. तसेच त्यांनी आपल्या सरकारच्या लोककल्याणकारी योजनांचा उल्लेख करत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असे स्पष्ट केले. दरम्यान देशमुख यांचा प्रवेश म्हणजे उत्तर पुणे जिल्ह्याला नवी ताकद मिळाली असून शिवसेना नेहमी आपल्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभी राहील असे आश्वासन शिंदे यांनी दिले. एवढंच नाही तर आम्ही सर्व कार्यकर्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करू. तालुक्यातील प्रत्येक गावात शिवसेनेची शाखा स्थापन करणार आहोत आणि आगामी सर्व निवडणुकांमध्ये शिवसेना उमेदवार उतरवून तालुक्यात भगवा फडकवू असे अतुल देशमुख म्हणाले. अतुल देशमुख यांच्या पक्षांतरानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे आणि शरद पवार गटाला मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.